जे डॉक्टर निर्माण होणार आहेत, त्यानंतर त्यांच्याकडे जे तपासणी करणार आहेत तेही जातील. असे किती लोक मृत्यू होतील हे सांगता येत नाही. जर तो आकडा जर सांगता येत नसेल, हा प्रश्न किती गंभीर आहे त्याचा सगळ्यांनी विचार केला पाहिजे. हा विचार मुळशी संघर्ष समितीने केला, प्रोग्रेसिव्ह सिटीजन सोसायटीने केला आणि एक छोट्या सगळ्यांनी आंदोलन उभं करण्याचा प्रयत्न केला. आंदोलन ते छोटं असू देत किंवा मोठं असू देत, आपला आवाज देणं हे आपलं कर्तव्य आहे. आपल्याला संविधानाने दिलेला तो अधिकार आहे, तो अधिकाराचा वापर आम्ही करतोय आणि आम्ही सांगायचा प्रयत्न करतोय की असे परीक्षा घोटाळे झाले नाही पाहिजेत, झाले आहेत त्यांना शासन झालंच पाहिजे आणि अशी सिस्टीम उभारली गेली पाहिजे. भाई चंद्रशेखर पाटलांनी तमिळनाडूमधलं उदाहरण सांगितलं, तशा काही उपाययोजना करतायत का ते पाहिलं पाहिजे. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत की ज्या अंमलात येऊ शकतात, पण शासनाच्या नाकर्तेपणामुळे इथं सर्वसामान्यांना त्यांचा जीव गमावा लागेल. ही परिस्थिती ज्या ज्यांनी ओढवली आहे त्या सगळ्यांना नक्कीच शासन मिळेल येणाऱ्या काळामध्ये, असं मी बाकी व्यक्त करतो. वरुणराजांनी त्याचं स्पीड थोडंसं वाढवलंय, त्याबद्दल मी माझं भाषण उरकतो. सर्वजण इथं उपस्थित झाले त्याबद्दल मी खरंच मुळशी संघर्ष समिती आणि प्रोग्रेसिव्ह सिटीजन सोसायटीच्या वतीने मी सर्व आंदोलकांचे आभार व्यक्त करतो.
स्त्री शिक्षण पुरस्कर्त्या ज्योतिबा फुले आणि यांनी जो शिक्षणाचा पाया आपल्यासाठी सर्वांसाठी खुला केला, तर मला असं वाटतं जेव्हा त्यांनी हा स्त्री शिक्षणाचा पाया रोवला त्यावेळी त्यांना असं माहिती नव्हतं की भविष्यात या सगळ्या गोष्टींना पण आपल्याला सामोरं जावं लागेल. आताच आमच्या भाऊ केदारांनी एक कविता वाचून दाखवली, त्या कवितेत त्यांनी एक शब्द वापरला की माझ्या महिला भगिनी किंवा माझ्या भगिनी ज्या लाईनमध्ये उभ्या असतात. मला असं वाटतं आपल्या डाव्या हाताला एक फ्लेक्स लागलेला आहे, माझी लाडकी बहीण. मला असं वाटतं माझ्या बहिणींना, माझ्या विद्यार्थ्यांना या 1500 रुपयाची काहीच गरज नाहीये, त्यांना त्यांच्या हक्काची गरज आहे. ज्या माझ्या विद्यार्थिनी 4-4 5-5 वर्ष नीटच्या परीक्षेला सामोरे जातात आणि स्वतःची परीक्षा चांगल्या पद्धतीने देण्याचा त्या प्रयत्न करतात, अशा वेळी त्यांच्यावर जो अन्याय होतो तो अन्याय मला असं वाटतं केंद्र सरकार आणि राज्य सरकारने दूर केला पाहिजे, ना की केंद्र सरकारने राज्य सरकारांनी ही 1500 रुपयाची भीक दिली पाहिजे. अशा केंद्र सरकारचा मी निषेध करते. ज्याप्रमाणे आज प्रोग्रेसिव्ह सिटीजन सोसायटी असू द्यात किंवा आपली मुळशी संघर्ष समिती असू द्यात, यांनी हा आवाज उठवला आहे. आणि मला असं वाटतं हा आवाज ज्याप्रमाणे आमचे सहकारी मित्र गोळे बोलले की आंदोलन छोटं किंवा मोठं नसतं, परंतु झालेल्या घटनेचा सुद्धा आपण त्याचा प्रतिकार करायला शिकला पाहिजे. आणि मी खरंच सगळ्यांचे मनापासून आभार मानते की आपण प्रतिकार करायला शिकलो पाहिजे. वेळोवेळी आपण सर्वांनी ज्या ज्या समस्यांना आपल्याला सामोरे जायचं आहे त्या समस्यांसाठी आपण एकत्र येऊया आणि उपाययोजना करूया. म्हणून मी केंद्र सरकारला विनंती करते की बाबा केंद्र सरकारने नीट सारख्या परीक्षा ह्या व्यवस्थितरित्या घेऊन आणि ज्याप्रमाणे पेपरफुटी प्रकरण असेल, अशा लोकांना जास्तीत जास्त शिक्षा दिली पाहिजे. आणि मी या नीटच्या घोटाळ्यासाठी श्रद्धांजली वाहते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज या ठिकाणी या नीट घोटाळ्या प्रकरणी श्रद्धांजली वाहण्यासाठी सर्वजण आले. सर्वांनी मनोगत व्यक्त केले आणि आभार प्रदर्शन करण्यासाठी आदरणीय माजी सरपंच महादेवांना आपण पुढे यावं.
आज या ठिकाणी 2022 वर्षामधील शिक्षण घेत असलेल्या 13च्या विद्यार्थ्यांनी.